नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत अक्कलकोट स्वामींचे दिव्य चमत्कार. एक गोसावी तीर्थयात्रेस निघाला, पण प्रवासात त्याला जलोदर, पोटात पाणी होणे हा रोग झाला. त्यामुळे त्याला पुढील नियोजित यात्रा करणे फारच कठीण झाले. त्याला रात्री झोप लागली नाही. स्वप्नात संन्याशाने अक्कलकोटला जा, तेथे तू रोगमुक्त होशील असे सांगितले. त्याप्रमाणे तब्येतीनुसार तो हळूहळू मजल दरमजल करीत, म्हणजेच थोडं चालायचं, थोडी विश्रांती घ्यायची, असं करत करत अक्कलकोटला आला. त्यावेळी श्री स्वामी विहिरीच्या कट्ट्यावर बसलेले होते. भक्तांची भरपूर गर्दी होती, पण स्वामींनी सेवेकऱ्यांना त्या गोसाव्याला हात धरून पुढे आणण्यास सांगितले. गोसावी समोर येताच स्वामी द्वारकाधीश श्रीकृष्णाची रूपात साकारले. क्षणात गोसाव्याच्या नेत्रातून आनंदाश्रू वाहू लागले, पण क्षणात स्वामींनी मूळ रूप घेतले. तेव्हा तो गोसावी चमत्कारे क्षणात रोगमुक्त झाला. आनंदाने स्वामींची नित्यसेवा करू लागला व स्वामी समाधिस्थ झाल्यानंतरही राहिलेली तीर्थयात्रा त्यांनी पूर्ण केली. तर स्वामींची सेवा करताना किंवा स्वामी भक्ती करताना आपण असं कधीही मनात आणू नका की मी स्वामी भक्ती करतो तरीही मला संकट येत आहेत, माझं त्रासातून माझी सुटका होत नाही, मी रोगमुक्त होत नाही, किंवा मला आजारी आहे त्या आजारातून मी कसा बरा होत नाही, असं आपण नेहमी विचार करतो. तर हे चुकीचं आहे. जेव्हा आपण स्वामी भक्ती करतो तेव्हा स्वामींचं आपल्याकडे लक्ष नक्कीच असते. स्वामी तुमच्याबद्दल विचार करत असतात, पण असं नाही ना होत, जे संकट, जे दुःख तुमच्या नशिबात आहे, जे तुम्हाला भोगायचं आहे ते तर भोगावंच लागेल, असा विचार करा ना. जेव्हा श्रीकृष्ण भगवान यालासुद्धा त्यांच्या दुःखाचे झळा किंवा कर्माचे फळ भोगावे लागले, त्याच्या नशिबात जे होतं ते त्यांना भोगावं लागलं. त्यांच्यावर जे आळ आला होता चोरीचा, तो आळ त्याला त्या आळाच्या ह्याच्यातून त्याला जावं लागलं. तर आपण तर माणूस आहोत, मानवरूप आहोत, आणि मग आपल्याला कसं ते दुःख संकट येणार नाही, किंवा कुठल्या गोष्टीचं कर्माचे फळ आपल्यालासुद्धा भोगावेच लागतील ना, तर ते भोगावेच लागणार आहे. फक्त स्वामी भक्ती केली किंवा स्वामी सेवा केली तर एक होऊ शकतं की ज्या संकटाची झळा भरपूर प्रमाणात लागायची ते या संकटातून आपल्याला स्वामी रस्ता दाखवतात, मार्ग दाखवतात, त्याची झळा कमी लागते, त्या दुःखाची तीव्रता कमी होते किंवा ज्या गोष्टी खूप मोठ्या प्रमाणात व्हायचं तर त्याचं स्वरूप कमी याच्यात राहतं. आणि म्हणून स्वामी भक्ती ही करायलाच हवी, कारण स्वामी भक्ती केली तर स्वामींचं आपल्याकडे लक्ष राहतात आणि ते आपल्याला योग्य मार्ग दाखवतात, संकटातून कसं बाहेर पडायचं ह्याचा रस्ता दाखवतात. त्यांचा चमत्कार नक्कीच असतो, पण आपलं लक्ष नसतं. कधी कधी एखाद्या वेळेला आपल्याला असं विचार येतं की आता झालं, आता आपल्याला काही आपलं पुढं काही होणार नाही, आपण हारलो, याच्या पुढे आपलं काहीच भविष्य नाही. आणि मग अचानक आपल्याला त्या संकटातून तरण्यासाठी एखादा मार्ग सापडतो, कोणीतरी आपल्याला काहीतरी सुचवतं आणि मग आपल्याला एक आशेचं किरण दिसायला लागतं. तर हीच तर दैवशक्ती आहे, हेच तर स्वामी अनुभव आहे. स्वामी त्यातून ते स्वतः न हे करता ते त्यांच्या भक्तामार्फत किंवा कोणाच्या तरी रूपाने ते तुम्हाला त्या मार्गातून रस्ता दाखवत असतात, वाट दाखवत असतात आणि त्या संकटातून तरून जाण्याचा मार्ग आपल्याला दिसत असतो. म्हणूनच कोणतीही सेवा, स्वामींची सेवा ही कधीच वाया जात नाही, स्वामींची सेवा ही कधीच वायफळ जात नाही. स्वामी सेवा ही करायलाच हवी. म्हणून कधीही तुम्ही स्वामींच्या सेवेपासून दूर जाऊ नका आणि स्वामींची भक्ती निरंतर करत राहा. धन्यवाद. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.